ठीक आहे, बाईट द्या, बाईट द्या.
अच्छा, नमस्कार.
महाराष्ट्र कृती समितीचे अध्यक्ष श्री किरण कोळी यांनी स्टेज जायचं.
हे जे आज जे आंदोलन तुम्ही करता, महाआंदोलन, ते कधीपासून करत आहात तुम्ही? किती दिवस झाले?
आता हे राज्यव्यापी महाआंदोलन
23 जानेवारी.
23 जानेवारी रोजी सुरू झाले. आज 23वा दिवस आहे.
कोळी समाजाच्या ज्या संविधानिक मागण्या आहेत, त्या संविधानिक मागण्या आम्हाला न्याय हक्काने मिळाव्या म्हणून 24 जानेवारी 2024 पासून आम्ही हे राज्यव्यापी महाआनंद आंदोलन करते आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 36 जिल्हे आहेत. त्या 36 जिल्ह्यांपैकी 33 जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि आजतागायत आज त्याचं स्वरूप आम्ही ते आझाद मैदानावर सगळ्यांनी एकत्र येऊन महास्वरूप धारण करण्याचा विचार केलेला आहे आणि त्या दृष्टीनं आज आम्ही सगळे इथे आलेले आहोत.
अच्छा, तुम्ही शासनाला काय कळवलं का त्या संदर्भात? त्या कॉरस्पॉन्डन्स केलं का? पत्रव्यवहार केले का?
हो, शासनाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, मेलद्वारे त्यांना कळवलेलं आहे. आमच्या मागण्यांची दखल घेतली गेलेली नाही आहे, कारण मुळात आम्ही कोळी ही मुख्य जमात आहे आणि आम्हाला अनुसूचित जमातीचं जे अधिकार किंवा आरक्षण शासनानं संविधानानं दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून हे आंदोलन आहे. जरी आम्हाला दाखले मिळाले तरी जात पडताळणी समित्या त्या अवैध ठरवतात. ह्या असंवैधानिक जात पडताळण्या रद्द कराव्यात म्हणून हे आंदोलन आहे.
अच्छा, आणि तुमचं म्हणजे हे या गोष्टीवरती किती आपले टोटल जिल्हे किती आहेत? मला वाटतं काय माहिती आहे काय, इंडियामध्ये सर्व ठिकाणी आपली कोळी जमात आहे, तर त्या सर्वांनी एकत्र येऊन जर केलं तर चांगली गोष्ट होईल. कारण कसं असतं माहिती आहे काय, ही ही जे तुम्ही आंदोलन करता तर फक्त एका जिल्ह्यापुरता, एका विभागापुरता मर्यादित न राहता ही सर्व व्यापकता आली पाहिजे.
आज संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी जमातीला आम्ही आवाहन केलंय आणि सगळ्यांनाच इथे एकत्रित येण्याचा प्रयत्न केलाय. वेळ उशिरानं पण संध्याकाळी सगळे इथे पोहोचतील आणि कोळी समाजाचा महासागर इथं तुम्हालाच बघायला मिळेल, एवढं नक्की सांगतो मी.
चांगली गोष्ट आहे. आता मला सांगा की आपल्याला
थोडं पाठी या. या पाठी.
या पुढे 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 असंच पुढे, असेच पुढे.
या पुढे, या पुढे, या पुढे, या सगळे पुढे या, या सगळे पुढे. हा, आता द्या. चालू करा.
तर आता मला सांगा, त्या मागण्या मांडल्या गेल्या परंतु त्याच्यावरती अजून काही म्हणजे अंमलबजावणी नाही झालेली आहे, तर ती अंमलबजावणी होण्यासाठी काय काय करावं लागणार तुम्हाला?
बघा, आम्ही वेळोवेळी शासनाला पत्र देऊन कळवलेलं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांची मिटिंगसुद्धा मागितली होती, प्रत्येक वेळेला मेल केलेले आहेत, पण आमच्या त्या पत्रव्यवहाराची दखल घेतलेली नाही आहे. आणि आम्हाला असं वेगळं काहीच मागायचं नाही. संविधानानं आम्हाला आरक्षण दिलेलंच आहे. वेळोवेळी शासनाने अमेंडमेंट केलेले आहेत, त्या अमेंडमेंटची अंमलबजावणी करावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही शासनाकडे वेगळं नवीन आरक्षण मागतच नाही आहोत. आम्हाला संविधानानं जे आरक्षण STचं दिलेलं आहे ते अंमलबजावणी व्हावी एवढंच म्हणणं आहे आमचं फक्त.
अच्छा, ॲक्च्युली का होत नाही ती, म्हणजे का केली घेत नाही टेक्निकल?
टेक्निकल असं काही नाही आहे.
मग?
यामध्ये आपण एक शासनाचा किंवा राज्यकर्त्यांचा षडयंत्र म्हणू शकतो, कारण ज्या वेळेला गोविंद गारेंनी प्रबंध लिहिला होता, कोळी समाजावर संशोधन केलं होतं, त्यावेळेला त्यांनी TSP आणि OTSP असे दोन भाग केले. TSPची लोकसंख्या आहे 4%, आमची OTSPची आहे 9%. त्यानुसार शासनाकडून ज्या नोकऱ्या येतात त्याही 9% येतात, म्हणजे 5% त्यात आमचा हिस्सा आहे. जे शासनाकडून अनुदान येतं ते 9% आहे, त्यामध्ये आमचा 5% हिस्सा आहे. आणि जी आमदार आहेत, आज कोळी समाज म्हणजे जमातीचे, अनुसूचित जमातीचे 25 आमदार आहेत. या 25मध्ये आमचे OTSP मधले 14 आमदार असायला पाहिजे होते, पण हा हिस्सा सुद्धा आमचा ते TSP क्षेत्रातील लोक घेतात आणि हे त्यांना घेता यावं म्हणजे आमचं शैक्षणिक आरक्षण, आमचं नोकरीतलं आरक्षण, आम्हाला केंद्राकडून मिळणारं अनुदान आणि आमचं राजकीय आरक्षण हे घेता यावं म्हणून TSPतील जी आपलं पॉलिटिकल बॉडी आहे ती राज्यकर्त्यांवर दडपण आणते आणि त्यांना नामोहरम करते की बाबा जर तुम्ही त्यांना आरक्षण दिलं तर आम्ही तुमचा पाठिंबा काढून घेऊ. या तत्वामुळे किंवा या दडपशाहीमुळे आम्हाला वंचित ठेवले जात आहेत.
आणि TSP आणि OTSP हे सुद्धा शासनामध्ये बसलेले काही सरंजामी लोक आहेत, जे इतके वर्ष झाले त्यांना त्यांच्याकडे राज्यसत्ता हवी आहे, त्यांच्याकडेच त्यांचं जे त्यांना असं वाटतं हे परंपरागत त्यांनीच सत्ता गाजवावी आणि तेच शासनकर्ते व्हावे म्हणून त्यांनी फोडाफोडीचं हे राजकारण केलेलं आहे आणि म्हणून TSP आणि OTSP हा कन्सेप्ट आणला. नाही तर मुळात बघायला गेलं तर त्यांनी जेनेटिक ॲनालिसिस करावं, DNA analysis करावं आणि त्याचं आता सायंटिफिक एवढे स्टडी आलेले आहेत ते सर्व स्टडी करावे आणि बघावं की TSP आणि OTSPमधले जे लोक आहेत त्यांची जी रक्ताची नाती आहेत, लग्न संबंध आहेत, तिथे येवाण जावाण असते. फक्त हे क्षेत्र त्यांनी जे बनवलेलं आहे आणि त्या एका स्पेसिफिक क्षेत्राला त्यांनी सांगितलं हे ट्रायबलमध्ये आले, हे नॉन ट्रायबल क्षेत्रामध्ये आले. त्याच्यामध्ये सुद्धा हे षडयंत्र आहे की मुंबईचा भाग झाला, कोकण किनारपट्टी झाली, आता इथे यांना बलाढ्य मोठे मोठे प्रोजेक्ट आणायचे आहेत. या प्रोजेक्टमध्ये त्यांनी सुरुवातच केली पहिल्यांदा की मुंबईमध्ये, मुंबई शहरापासून मग उपनगर, मग ठाणे, मग ठाण्याचे दोन तुकडे करून पालघर हा आदिवासी जिल्हा, ठाणे हा रायगडमध्ये सुद्धा त्यांनी मग एक स्पेसिफिक झोन टाकला जो याच्यामध्ये तिसरी मुंबई नैनाचं प्रोजेक्ट आणलं आणि असं हळूहळू करून त्यांना माहिती आहे की ट्रायबल एरियाज असतील तर जागतिक स्तरावरती जे आदिवासी आहेत त्यांना जमिनीचे हक्क, त्यांचे स्वतःचे हक्क जे मिळतात त्याच्यापासून त्यांना काढून घेण्यासाठी आणि इथे कुठेतरी बाहेरची लोकं वसवण्यासाठी त्यांचं हे मोठं षडयंत्र चालू आहे आणि हे याची आम्हाला दाट शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे हे OTSP आणि TSPचं नाटक करून TSPच्या लोकांना जास्तीत जास्त त्यांना बेनिफिट देऊन इकडच्या लोकांना हळूहळू करण्याचं हे षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे.
ह्या आंदोलन 1 आणि 2 वर्ष झालं नाही, गेले 75 वर्ष आम्ही लढा येतोय. आमच्या संघटना, आमचे नेते, बाकी लोकांनी 75 वर्ष आम्ही लढा दिला. एवढंच नाही तर आमच्या सनदश्री मार्गाने आम्ही लढत असताना आमचा गोळीबार पण गेला आहे. आमचा एक बांधवसुद्धा शहीद झाला आहे, त्याचं नाव मोटूभाऊ कुवर.
अच्छा अच्छा.
तो आपल्या इथला
पुण्याचे, पुणे.
तर त्यांना त्यावेळी गोळीबार सुद्धा केला त्या सरकारने. निवड म्हणजे मागणी तर मान्य नाही झाली, पण गोळीबार करून आमच्यावर त्यांनी अन्याय केला.
आणि आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की रूढी परंपरा आहेत, परंपरागत जे रूढी आलेले आहेत, परंपरा आहेत, तुम्ही धुळ्याला जा, नाशिकला जा, जे हे सांगतात की हे या भागात राहणारेच फक्त कोळी आहेत, इकडचे कोळी नाही. आणि त्या जात पडताळणी समितीवरती जे बसलेले लोक आहेत त्यांना कुठल्या तरी नोटिफिकेशनमध्ये की ह्या हे निकष काढूनच तुम्ही आदिवासी आहे की नाही आहे ठरवायचं. हे निकष कुठल्या बेसिसवरती आले त्याच्यासाठी आम्ही RTI टाकलेले, RTI tribal डिपार्टमेंटला टाकलं, त्यांनी TRTIकडे पाठवलं. मुलं TRTIने जसं दादांनी सांगितलं की गोविंद गारेंनी एक संशोधन केलेलं, त्यांच्या पुस्तकाच्या आधारे हे बाकी क्षेत्रातल्या ह्याच्या लोकांना वंचित ठेवलेलं आहे. आता ते का केलं की गोविंद गारेंचं जे संशोधन होतं ते त्यांच्या एरियापुरता मर्यादित होतं, त्यांनी अखंड पूर्ण कोळी जमातीचा अभ्यास केलेला नव्हता. मग कशाला त्यांचं जे निकष आहेत हे सर्व कोळी जमातीवरती लावण्यात आले. म्हणून पहिली गोष्ट गोविंद गारेंचं हे संशोधन आहे त्याच्यावरती पुनर् संशोधन व्हावं, पूर्णच्या पूर्ण जे कोळी जमात आहे त्याच्यावरती एम्पेरिकल एव्हिडन्स व्हावा, त्याचा स्टडी व्हावा, त्याचा जेनेटिक स्टडी व्हावा आणि त्यांच्या निकटीत म्हणजे फक्त कोळी जमात नाही तर तत्सम जमाती जे आहेत ज्या एकत्र राहिलेल्या आहेत, म्हणजे वारली, कातकरी, भोई या सर्व जमाती ज्या एकत्र इतके हजारो वर्ष झाले राहिलेले आहेत, यांचे जे संबंध आहेत या सर्व आदिवासी जमाती आहेत आणि या सर्वांना आदिवासी जमातीचे बेनिफिट भेटले पाहिजे. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की फक्त आरक्षण फक्त नोकरीपुरता मर्यादित किंवा शिक्षणापुरता मर्यादित नाही, STचं आरक्षण फक्त नोकरी आणि शिक्षणापुरता मर्यादित नाही, तर आमचे जमिनीचे हक्क, आम्हाला आमचे जे आमदार पाठवायचे आहेत, आमचे जे रिप्रेझेंटेटिव्ह जे आम्हाला प्रतिनिधित्व तिथे करणार ते आम्हाला तिथे पाठवायचे आहेत. कारण आम्हाला आमचे प्रतिनिधी नसल्यामुळे आज आमचे कोळीवाडे तोडत आहेत, आज आमचे डोंगर भाग तोडत आहेत, आज हे डोंगरच्या डोंगर सह्याद्रीच्या पूर्ण डोंगर रांगा यांनी अदानीला देऊन टाकल्या. तिथे बसलेला आमचा जो खाडी किनारी बसलेले आमचे सर्व जमिनी आहेत या सर्व चाललेल्या आहेत. कारण ट्रायबलमध्ये आम्हाला ट्रायबलमधनं ही लोकं काढून आदिवासी नाही असं सांगून या संपूर्ण हे आमचे जे भूभाग आहेत हे लोकांनी उद्ध्वस्त करायचं ठरवलेलं आहे आणि हे भरपूर मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणून जे षडयंत्र करणारी लोक आहेत, म्हणजे आमच्या पूर्ण समाजाला हे निवेदन आहे की जे षडयंत्र करणारी जी लोक आहेत, जे आपल्या समाजामध्ये फूट पाडतात, यांना बाजूला सारून जे खरे इथले मूळ रहिवासी आहेत, जे आदिवासी आहेत, यांचे जे हक्क आहेत, तिकडे राहणारा जो भूमिपुत्र आहे आदिवासी आणि तिकडच्या त्यांना नोकऱ्या जर मिळाल्या, तिकडे जर त्यांना सर्व बेनिफिट मिळाले, त्यांना इतर कुठे जायची गरज नाही आहे. त्यांचं प्रतिनिधित्व त्यांना मिळालं, त्यांचे पोलीस डिपार्टमेंट, त्यांचे लॉयर, त्यांचे जज असले तर कुठलाच अन्याय अत्याचार होणार नाही. पण यांना हे राजकारण करायचं, यांना अत्याचार करायचे, त्यांना अन्याय करायचा आणि यांना शासनाने राजकारण करत राहायचं आणि त्याच्यावरती त्यांना त्यांचं भांडवल उभं करायचं आहे, त्याच्यावरती त्यांना टाळूवरचं लोणी खायचं आहे, म्हणून हे सर्व चाललेलं आहे. तर इतर समाजांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी हेच आमचं निवेदन आहे.
बरोबर.
अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे नेते सन्माननीय भाई बंदरकर साहेब त्यांनी 1986मध्ये त्यांनी विधान परिषदेमध्ये प्रस्ताव मांडला होता आमचा. तो प्रस्ताव आपल्या त्यावेळचे उपसभापती दाजीबा पाटील यांच्याकडे ते समितीने गठन केली होती. ती समिती गठन केली होती. त्या समितीमध्ये आमच्या बाजूने संपूर्ण आवाज ह्या आमच्या समाजाला आपल्या
कोळी कोळी समाज, आदिवासी कोळी समाज
आदिवासी कोळी समाजाचा दर्जा द्यावा असं हे पॉझिटिव्ह प्रस्ताव आमचा तयार होता.
सर्व पुरुष मंडळींना एक विनंती आहे की त्यांनी महिलांसाठी बाथरूमची व्यवस्था करावी, त्यांनी याच्यावर दरीवर बसावं.
पण हेतू परस्पर ह्या शासनाने जो दाबून ठेवला आहे तो जरी आता वरती काढून त्याच्यावर जर निर्णय झाला तर आमचा प्रश्न ताबडतोब सुटेल.
बसला तर बरं होईल. यंग पोरांनी तुर्तास यंग पोरांनी तरी
बरोबर
आम्हाला आपले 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 बांधव मराठा बांधव आहेत, त्यांची मागणी मंजूर झाली, त्यांना आरक्षण नव्हतं, त्या बाबतीत आम्ही स्वागत करतो यांचं.
दरीवर बसावं. एजेड लोक वरती बसले तर काय हरकत नाही, महिलांना बसायचा त्रास होतो, त्यांनी त्यांना जरा जागा करा.
पण आमचं आरक्षण असून आम्हाला देत नाही.
बरोबर
आरक्षण आहे आम्हाला, आम्हाला नवीन आरक्षण नको, फक्त अंमलबजावणी करायची आहे.
बरोबर बरोबर, इम्प्लिमेंटेशन पाहिजे.
पण हे शासन करत नाही आहे.
ताई सांगा, तुमचं नाव काय तुमचं?
नमस्कार, मी राजश्री नाखवा, कुलाबा.
आदिवासी कोळी एकजुटीचा, आदिवासी कोळी एकजुटीचा, आदिवासी कोळी एकजुटीचा.
बोला.
ही मुंबईच घडवली कोळ्यांनी आणि कोळ्यांनाच तुम्ही बाहेर काढायला लागलेत. म्हणजे तुम्ही आमदार खासदार हे सगळे आहेत कुठे आता? आणि आमचे लोकच तुम्हाला निवडून देतात ना, त्याच्याशिवाय तुम्ही निवडून येता. मग आमचेच आमदार जाऊ दे ना, आता हे त्याच्यासाठी आमचं चाललेलं आहे. आणि आम्हाला सर्टिफिकेटसाठी का लढावं लागतं? आमची जात ठरवणारे तुम्ही कोण? तुम्ही कोण आहात आमची जात ठरवणारे? आमची जातच आम्ही घेऊन आलोय कोळ्यांची. आणि पूर्ण आता तुम्ही तर दर्याव खायला निघालेत, जागा जमीन तर खाल्लीत, पण आता दर्ये पण खायला लागलेत. अरे दर्या पण आमचाच आहे, पण त्याच्यावर तुम्ही हे नाही करत, का असं करता तुम्ही? आणि आज एवढे दिवस झाले आमची माणसं उपाशी तिथे उपोषणाला बसलेले आहेत, त्याच्याकडे धुंकून एक जण बघत नाही. मग तुम्हाला कशाला निवडून द्यायचं? काय कामाचे तुम्ही याला निवडून द्यायचं?
अरे या सरकारचं करायचं काय?
कशाचे?
अरे या सरकारचं काय?
तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्ही काय सांगू शकता?
आमचा संविधानिक अधिकार असूनही आम्हाला मिळत नाही.
वंचित राहता.
हां, आदिवासी कोळी समन्वय समिती वेळोवेळी कायद्याविषयी मांडून, कायद्याचे विषय मांडूनही आम्हाला कायद्याच्या चौकटीत प्रश्न सोडवण्यास अक्षमता दाखवत आहे हा शासन. आणि हे शासन अत्यंत निंदनीय आहे आणि पक्षपाती धोरण आहे या शासनाचं. आणि खोट्या आदिवासीच्या तालावर नाचत हे शासन वेळखाडूपणा करत आहे आणि आदिवासी विकास विभागाच्या सर्व समित्या बेकायदेशीर आणि असंविधानिक आहे. आदिवासी शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या सर्व समित्याच्या शासन विरोधात कायद्याच्या चौकटीत प्रश्न सोडवण्यास अक्षमता दाखवतोय.
ठीक आहे, ठीक आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
मी मानिनी वरळीकर, वरळी कोळीवाड्यामधून बोलते. समस्त कोळी लोकांसाठी मी बोलत आहे. भले ते कोकणपट्टी असू दे, रायगड जिल्हा असू दे, मुंबई असू दे का महाराष्ट्रातील कोळी असू दे, आम्ही आद्य रहिवासी आहोत. आम्हाला आमचा दाखला मिळायलाच.
सदानंदाचा.